शौकत पठाण हे सोलापूर जुलूस कमिटीचे अध्यक्ष नाहीत. कमिटीचे अध्यक्ष हाजी एम डी शेख यांचा खुलासा. जश्ने ईद ए मिलादुन्नबी जुलूस कमिटी सोलापूरच्या वतीने सन दोन हजार चोवीसची पैगंबर जयंती साजरी करण्याचे निश्चित करण्यात आले होते. सालाबादाप्रमाणे यंदाही दिनांक एकोणतीस ऑगस्ट व एकतीस ऑगस्ट या दोन तारखांना शहरातील मुस्लिम मान्यवरांची बैठक घेण्यात आली. त्यात पदाधिकारी आणि इच्छुकांची नावे आली होती. त्यात शौकत पठाण यांच्या मागणीवरून जुलूसचा अध्यक्ष म्हणून शौकत पठाण यांचे नाव जाहीर करण्यात आले होते. मात्र शौकत पठाण यांनी कमिटीचा विश्वासघात करत समाजाविरुद्ध व कमिटीविरुद्ध एकतर्फी सोशल मीडियावर मुलाखत देऊन ते व्हायरल करत असून कमिटी आणि मुस्लिम समाजाविरुद्ध ते चुकीचे कारस्थान करत असल्याने ते जुलूस कमिटीचे अध्यक्ष नाहीत असे जाहीर करत असल्याचा खुलासा कमिटीचे अध्यक्ष हाजी एम डी शेख यांनी रविवारी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास पत्रकारांशी बोलताना केला आहे.
मी हाजी एम डी शेख, अध्यक्ष, जश्न ईद ए मिलादुन नबी जुलूस कमिटी सोलापूर. आज सोलापूर शहरातून मी एक आव्हान करतो. सन दोन हजार चोवीस साली पैगंबर जयंती नेहमीप्रमाणे सादर करण्यासाठी आम्ही एकोणतीस ऑगस्ट व एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दोन वेळा सोलापूर शहरातील संपूर्ण मुस्लिम मान्यवरांची बैठक घेतली आणि त्यामध्ये येत्या सोळा सप्टेंबर रोजी म्हणजेच पैगंबर जयंतीच्या दिवशी सालाबादप्रमाणे यंदाही विजापूर वेस कुर्बान हुसेन चौक येथून सकाळी आठ वाजता जुलूस निघेल आणि पारंपरिक मार्गावरून बारा वाजता ते विसर्जित होऊन एक वाजेपर्यंत सोलापूर शहरातील संपूर्ण हिंदू आणि मुस्लिम सर्व मान्यवरांचा सत्कार आम्ही गेल्या अनेक वर्षापासून करतो. यात अनेक हिंदू सामाजिक नेते आहेत, राजकीय नेते आहेत, हे सगळेच नेते त्यामध्ये सहभागी होतात आणि आमच्या जुलूसमध्ये अनेक माझे मित्र कंपनी जे हिंदू धर्मामध्ये आहेत ते सगळे लोक आमच्या खांद्याला खांदा लावून निघते. आम्ही सुद्धा गणरायाच्या तिथं जाऊन, जिथं गणरायाचं बसवलेलं आहे तिथं जाऊन सगळ्यांना भेटतो, सगळ्यांना शुभेच्छा देतो. सोलापूर शहर हा सलोख्याचं, हिंदू मुस्लिम सलोख्याचा शहर म्हणून ओळखला जातो. सोलापूर शहर हा चार हुतात्म्यांचा शहर आहे. आता पहा, आमचे शहनशाह शहनशाह शाहजहूर आणि सिद्धेश्वर महाराज शेजा शेजारी आहेत आणि अनेक धार्मिक लोक त्या ठिकाणी येऊन नतमस्तक होतात. अशा सोलापूर शहरामध्ये आम्ही पैगंबर जयंती अतिशय उत्साहपूर्वक प्रत्येक वर्षी काढतो. या वर्षीसुद्धा आम्ही काय केलं, प्रत्येक वर्षी जुलूससाठी म्हणून एक नवा उत्साही अध्यक्ष असावा म्हणून अध्यक्ष, सेक्रेटरी, उपाध्यक्ष, कार्याध्यक्ष अशी आम्ही आपसामध्ये निवड करतो. त्याच पद्धतीनं आम्ही शौकत पठाण हे फार आम्हाला विनविन्या करत होते, आम्हाला अध्यक्ष करा असं त्यांनी विनंती केली, त्यामुळं त्याला आम्ही अध्यक्ष म्हणून आम्ही त्यांची निवड जाहीर केली होती. मात्र त्यांनी सोलापूर शहरामध्ये सोशल मीडियाला बोलवून एक मुलाखत दिली. त्या मुलाखतीमध्ये मोहम्मद पैगंबर दिनाच्या दिवशी, ज्या दिवशी त्यांनी जन्म झालेला आहे त्या दिवशी सोलापूर शहरातील संपूर्ण मुस्लिमांनी काळे झेंडे झेंडे लावण्याचं त्यांनी आवाहन केलेलं आहे. हे मुस्लिम समाजाच्या विरुद्ध आहे. तुम्ही एक मुसलमान असून आमच्या पैगंबर यांच्या जन्मदिवशी तुम्ही मुस्लिमांच्या घरी काळे झेंडे लावण्याचं सांगताय आणि आवाहन करताय, ते सुद्धा स्वतःला अध्यक्ष म्हणून स्वयंघोषितपणाने तुम्ही करताय, हे खेदाची बाब आहे. त्यामुळं मुस्लिम समाजातील अनेक जबाबदार व्यक्तींनी मला प्रश्न विचारला की अशा व्यक्तीला तुम्ही अध्यक्ष का निवडलात जो पैगंबर साहेबांच्या बाबतीत विरुद्ध बोलतो आणि तोच व्यक्ती अपोजिट काही समाजकंटकांबरोबर जाऊन पोलीस आयुक्तांना भेटून सांगतो की आम्ही सोळा तारखेला जुलूस काढणार नाही. ह्याचा अर्थ काय? आता शास्त्रीनगर शिरत कमिटी, नई जिंदगी शिरत कमिटी आणि आम्ही सोलापूर शहर जश्न ईद मिलादुन नबी जुलूस कमिटीच्या वतीने सोळा सप्टेंबर रोजी त्या दिवशी शासनाने पैगंबर जयंतीची सुट्टी जाहीर केलेली आहे. मग त्या दिवशी जर आम्ही जुलूस साजरा करत नसो तर त्यानंतर एकोणीस तारखेला आम्ही जुलूस अजिबात साजरा करणार नाही. हे पहा, सोमवारी आमचे मोहम्मद मोहम्मद पैगंबरांचा जन्म झालेला आहे. बारा रब्बीउल अव्वल म्हणजेच सोमवारी येते आणि सोमवारी जन्म झालेला दिवस त्यांचा आलेला आहे. शंभर वर्षानंतर आमचा जगातला संपूर्ण मुसलमान अति उत्साहाने खुश आहे आणि या दिवशी जुलूस करू नये अशा काही विघ्न संतोषी लोकांचं म्हणणं आहे, हिंदू बांधवांचं नाही.
त्यांचं आम्ही स्वागत करतो. आमच्या समाजातील हे विघ्न संतोषी लोक म्हणतायत सोळा तारखेऐवजी एकोणीस तारखेला काढू, ते आम्ही अजिबात एकोणीस तारखेला सण काढणार नाही. एकोणीस तारखेला तर सर्व गुरुवारचा दिवस आहे, सगळं शाळा, सरकारी ऑफिस सगळे चालू आहेत. आम्ही पारंपरिक वर्षाप्रमाणे सोळा सप्टेंबरचं आम्ही जुलूसची परवानगी माननीय पोलीस आयुक्त, माननीय पोलीस उपायुक्त यांच्याकडे रीतसर मागितलेलं आहे. आमच्याबरोबर शास्त्रीनगर शिरत कमिटी आणि नई जिंदगीच्या कमिटीने सुद्धा त्याच दिवशीची मागितलेलं आहे. जर आम्हाला परवानगी मिळाली त्या दिवशी काढणार नसेल, पुन्हा एकदा आम्ही आयुक्तांना जाऊन विनंती करू, परंतु आम्ही सोळा तारखेलाच जुलूस निघणार निघणार. आणि शौकत पठाणला जे आम्ही अध्यक्ष म्हणून निवडलं होतं त्यांच्या या गैरकृत्यामुळे त्यांना आम्ही अध्यक्षपदावरून हटवलेलं आहे. आज सोलापूर शहराचे शहर काजी अमजद अली यांनी गेल्या पाच तारखेला जाहीर केलेला आहे की पाच तारखेला पहिला रब्बीउल अव्वल आहे आणि बारा रब्बीउल अव्वल म्हणजे सोमवार दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मोहम्मद पैगंबरांची जयंती साजरी करायची असं आमच्या शहर काजीने जाहीर केलेलं आहे. मग तुम्ही त्याही पुढे जाता का? त्या पुढे जाण्याचा अधिकार कुणालाही नाही. आमचे शहर काजी म्हणजे आम्ही शहराचे काजी त्यांना मानतो. सगळ्यांचं त्यांनी संपूर्ण हिलाल कमिटीची बैठक घेऊन हे जाहीर केलेलं असते, त्यामुळं त्यांच्या या शब्दाला आम्ही मोडणार नाही. इन्शाअल्लाह सोळा सप्टेंबर रोजी जुलूस सोलापूर शहरातून प्रत्येक वर्षीप्रमाणे भव्य आणि दिव्य निघेल निघेल निघेल. जय हिंद.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.